तर आज जो विषय आहे, महाराष्ट्र ज्या पद्धतीनं अस्थिर आहे, महाराष्ट्र ज्या पद्धतीनं अस्थिर आहे, त्याला काय कसं बघता तुम्ही, कसं स्थिर होऊ शकेल आहे?
संतांचा विचार मांडण्यात आला.
नाही, असं आहे की ठीक आहे, ही अशी जी आहे तात्कालिक वादळं जे आहेत महाराष्ट्राने अनेक पाहिलेले आहे, पण ह्या महाराष्ट्राला ह्या संत परंपरेचा वारसा आहे आणि तो फार मोठा आहे. संत ज्ञानेश्वरांपासून आतापर्यंत 875 वर्षापूर्वी तर संत शिरोमणी सावता महाराज हे प्रथम, म्हणून त्यांना प्रथम संत म्हणून संत शिरोमणी म्हटलेत. आणि इथे अरणला त्यांची जी संजीवनी समाधी, प्रत्यक्ष ज्ञानेश्वर आणि नामदेव महाराज आणि इतर सगळे संत हजर होते. या सगळ्यांनी हाच आपल्याला उपदेश केलेला आहे. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. महात्मा ज्योतिराव फुलांनी तेच सांगितलं, धर्मभेद राज्य मानवा नसावे, सत्याने वर्षावे ईशासाठी. हे हळूहळू जे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये ही संत परंपरा, त्यांनी सांगितलेली ही वचनं खोलवर गेलेली आहेत. त्यामुळे ही तात्कालिक वादळ उठतात आणि शांत होतात. काळजी करायचं कारण नाही. आणि सर्व राजकीय पक्ष जे आहेत, कुणालाही वाटत नाही की वादळं निर्माण व्हावे, सर्व राजकीय पक्ष त्यासाठी प्रयत्न करतात.